नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी कुरकुरीत शेव कशी करायची ते बघणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये काही टिप्स दिलेल्या आहेत. शेव कुरकुरीत होण्यासाठी काही टिप्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. चला तर मग शेव बनवण्यास घेऊयात. तर इथे मी एक किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आपण घरगुती डाळीचं बेसन पीठ घेतलेलं आहे, विकतचं बेसन पीठ घेतलेलं नाही. तर हे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे. तर इथे आपण एक वाटी शाबूचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे शाबूचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. शाबू आपण मिक्सरला चांगला दळून त्याचं पीठ करून घेतलेलं आहे. नंतर इथे आपण दोन चमचे जिरे आणि दोन चमचे ओवा घेतलेला आहे, तर त्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर हे वाटण आता आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अगोदर शाबूचं पीठ दळून घेतलं होतं, तर त्याच भांड्यामध्ये आपण आता जिरे आणि ओवा बारीक वाटण करून घेणार आहेत. आपल्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर हे जे बारीक पीठ वा-, बारीक पीठ वाटून घेतलं आहे जिरे आणि ओव्याचं, तर ते आता आपण पिठामध्ये टाकून घेणार आहेत. इथे आपण शाबूचं जे पीठ घेतलं होतं ते सुद्धा शाबूचं पीठ आपण बेसन पिठामध्ये टाकून घेणार आहेत. यामुळे शेव आपली कुरकुरीत होते आणि खूप दिवससुद्धा टिकते, अगदी नरम होत नाही. नंतर यामध्ये आपण एक चमचा धने पावडर टाकून घेणार आहेत. अर्धा चमचा इथे हळद टाकून घेणार आहेत. यामुळे शेवला खूप छान कलर येतो. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा घरगुती लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता हे सर्व सुके जिन्नस आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व मसाला पिठामध्ये आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे.
इकडे आपण गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर तेल आपल्याला चांगलं कडक गरम करून घ्यायचं आहे, कारण तेलाचं मोहन चांगलं गरम झालं की शेव आपली कुरकुरीत होते. तर पोहे खायचे चार ते पाच चमचे तेल आपण गरम करून घेतलं आहे. तर तेल टाकलं की लगेच मध्ये हात घालायचा नाही, कारण हाताला चटका बसू शकतो. तर इथे मी चमच्याने चांगलं तेल पिठाला मिक्स करून घेणार आहे. आपलं तेल पिठामध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण थोडंसं पाणी टाकून एक पिठाचा सैलसर गोळा मळून घेणार आहेत. मी दाखवल्याप्रमाणे अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे, कारण बेसन पिठामध्ये जास्त पाणी टाकलं की ते लगेच पातळ होतं, यामध्ये जास्त पाणी बसत नाही, म्हणून थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकून एक पिठाचा सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपल्याला पीठ जास्त घट्ट करायचं नाही, नाहीतर शेव पडायला आपल्याला जड जाते, म्हणून सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर मी दाखवल्याप्रमाणे आपण इथे पिठाचा सैलसर गोळा मळून घेत आहेत. थोडा पाण्याचा हात लावून पीठ चांगलं आपण मऊ करून घेणार आहेत. तर बघा इथे आपलं पीठ चांगलं मऊ झालेलं आहे. तर आता आपण याची शेव करणार आहेत. तर इथे मी शेव करण्यासाठी एक सोऱ्या घेतलेला आहे, त्यामध्ये आपण ही शेव करण्याची प्लेट आहे. जर तुम्हाला बारीक शेव करायची असेल तर तुम्ही बारकी प्लेट वापरू शकता. इथे मी मोठी शेव पाडणार आहे म्हणून त्याची प्लेट थोडी मोठी घेतलेली आहे. तर थोडंसं तेल लावून पीठ अजून एकदा हाताने चांगलं मऊ करून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ चांगलं मऊ झालं की शेवसुद्धा चांगली होते आणि पडायला पण खूप नर पटकन पडते. तर एक पिठाचा छो छोटा गोळा घ्यायचा आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला शेवच्या मशीनमध्ये बसण्यासाठी सोपे जातील. तर इथे मी लांब आकाराचे दोन गोळे बनवून घेतलेले आहेत. तर आपण शेवच्या साच्याला थोडंसं तेल लावून घेणार आहेत आणि जी ही प्लेट आहे तिलासुद्धा आपण थोडंसं तेल लावून घेणार आहेत. तर ही प्लेट आता आपण या सोऱ्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि जे पिठाचे गोळे बनवून घेतले होते ते आपण या शेवच्या साच्यामध्ये भरून घेणार आहेत.
मी दाखवल्याप्रमाणे आपण शेवच्या सोऱ्यामध्ये आपण हे पीठ भरून घेतलं आहे. तर आता आपण झाकण लावून या प्रकारे आपण बंद करून घेणार आहेत सोऱ्या. इकडे आपण तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. शेव करताना तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं नाही, तर तेल आपल्याला मध्यम आचेवर तापवून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे शेव तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे, कारण जास्त फ्लेम ठेवली की शेव आपली करपून जाईल, म्हणून गॅसची फ्लेम कमी ठेवूनच मंद आचेवर शेव आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. एका बाजूने दोन ते तीन मिनिट शेव तळण्यासाठी लागतो. तर आता एक बबल्स आपले कमी झालेले आहेत, तर शेव आपण दुसऱ्या बाजूने पलटवून घेणार आहेत. तर दुसऱ्यासुद्धा बाजूने आपण एक दोन मिनिट किंवा एक ते दीड मिनिट आपण शेव तळून घेणार आहेत. तर इथे आपले सर्व बबल्स कमी झालेले आहेत तेलामधील. तर शेव आपण एका झाऱ्यामध्ये काढून घेणार आहेत. तेल सर्व नितळून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपली कुरकुरीत शेव तयार झाली आहे. अशाच प्रकारे राहिलेल्या पिठाचे सुद्धा शेव बनवून घ्यायची आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.